नमस्कार. आज चोवीस जुलै, गुरुवार. महाराष्ट्रात मान्सूनने पुन्हा एकदा जोर धरला आहे आणि आजचा हवामान अंदाज खूपच महत्त्वाचा आहे. चला तर मग जाणून घेऊया आजच्या हवामानाचा तपशील. सुरुवातीला थोडक्यात पाहू मागील चोवीस तासात राज्यात पावसाची स्थिती कशी होती. महाराष्ट्राच्या अनेक भागात मान्सूनने चांगलीच हजेरी लावली. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथे हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी कोसळल्या, तर काही ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर येथे तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. विशेषतः घाटमाथ्यावर पावसाचा जोर जास्त होता. मराठवाड्यात जालना, छत्रपती संभाजीनगर येथे ढगाळ वातावरणासह हलका पाऊस नोंदवला गेला, तर विदर्भात नागपूर, अमरावती, वर्धा आणि गोंदिया येथे मध्यम ते मुसळधार पाऊस कोसळला. सांगलीत कृष्णा आणि वाण नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झाल्याने काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली होती. सध्या अरबी समुद्रात कोकण किनारपट्टीजवळ कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, जो उत्तरेकडे सरकत आहे. याशिवाय बंगालच्या उपसागरात उत्तरेला कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे, ज्यामुळे पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. हा कमी दाबाचा पट्टा दक्षिण गुजरात ते उत्तर केरळापर्यंत स्थिर आहे आणि यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढला आहे. समुद्रात उंच लाटा उसळण्याची शक्यता असल्याने मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. या हवामान प्रणालीमुळे कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर मराठवाड्यात काही जिल्ह्यात पावसाचा जोर कमी राहील. आता पाहू राज्यात आज दिवसभरात कोणत्या जिल्ह्यात पावसाची स्थिती कशी असेल. भारतीय हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार आज महाराष्ट्रात मान्सून सक्रिय राहणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर कायम राहील, तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस अपेक्षित आहे. हवामान खात्याने कोकणातील काही जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर रेड अलर्ट जारी केला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यासाठी येलो अलर्ट घोषित केला आहे. आज दिवसभरात राज्यातील कोकण विभागात मुंबई, ठाणे, पालघर ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी, काही ठिकाणी जोरदार पाऊस अपेक्षित. पालघरच्या ग्रामीण भागात संध्याकाळी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता. घाटमाथ्यावर भूस्खलन आणि पूर येण्याचा धोका. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात घाटमाथ्यावर अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाज. पुण्यात रस्त्यांवर पाणी साचण्याची शक्यता, तर सातारा आणि कोल्हापूर येथे विजांसह जोरदार पाऊस. नाशिक, नंदुरबार येथे मुसळधार पाऊस, विशेषतः घाट परिसरात पावसाचा जोर अधिक राहील. मराठवाड्यात जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड येथे हलका ते मध्यम पाऊस, ढगाळ वातावरण कायम राहील, पण पावसाची तीव्रता कमी असेल. विदर्भात नागपूर, अमरावती, वर्धा आणि गोंदिया, भंडारा येथे मध्यम ते मुसळधार पाऊस, काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.